शेवगाव येथे सोमवारी झालेल्या हत्याकांडातील तिसरा जखमी बाळू रमेश केसभट, वय 28 वर्ष, राहणार श्रीराम कॉलनी शेवगाव, याचा मंगळवारी पहाटे नगर येथील खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. शेवगाव येथील आखेगाव रोडवरील ओसाळ माळरानावर सोमवारी झालेल्या हत्याकांडात दोन मृतदेह सापडले होते आणि एक जखमी अवस्थेत आढळून आला होता. त्याला नगर येथे उपचारासाठी हलवण्यात आलं होतं. त्याच्याकडून पोलिसांना काहीतरी हत्येचे धागेदोरे मिळतील असंही वाटत होतं. पण मंगळवारी पहाटे त्याचं निधन झाल्यानं पोलिसांसमोर या हत्येच्या तपासाचं आव्हान निर्माण झालंय. या हत्येने शेवगाव तालुका पूर्ण हादरून गेलाय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरणही निर्माण झालंय. हरवणे कुटुंबाची हत्या होऊन एक महिनाही होत नाही तर हे दुसरे हत्याकांड इथे घडलंय. त्यामुळे शेवगाव शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेवगाव शहरात एकामागून एक हत्याकांड होत आहे. हरवणे कुटुंबाची हत्या होऊन एक महिनाही उलटत नाही तेच आखेगाव रोडवरील तिहेरी हत्याकांड घडलंय. असे एका पाठोपाठ गुन्हे घडत असताना कायदा सुव्यवस्था रामभरोसे असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. News reporter Sandeep Dehadray, S9 media, Shevgaon.